नाशिक जिल्ह्यातील नांदगाव येथील समाजसेवक उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे नांदगाव तालुका अध्यक्ष संतोष अण्णा गुप्ता यांच्यावर झालेल्या अन्यायाला न्याय मिळावा यासाठी नांदगाव विधानसभेचे विद्यमान आमदार सुहास अण्णा कांदे यांनी पावसाळी अधिवेशनात लक्षवेधी सूचना मांडत सरकारकडे संतोष गुप्ता यांच्यावर झालेल्या अन्यायाच्या विरोधात सखोल चौकशी करून न्याय मिळविण्यासाठी मागणी केली. सविस्तर वृत्त. नांदगाव तालुक्याचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका अध्यक्ष संतोष गुप्ता यांच्या नांदगाव शहरातील किराणा मालाच्या दुकानात मागील आठवड्यात पोलीस अधिकारी व महसूलचे अधिकारी यांनी अचानक धाड टाकली होती. त्यावेळी तेथे 7 ते 8 किलो गांजा आढळून आल्याने त्यांच्यावर सांगली पदार्थ कायद्या अंमली पदार्थ कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली. या कारवाईच्या विरोधात सर्वच राजकीय पक्षाच्या वतीने आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवर आणि नागरिकांनी मनमाड आणि नांदगाव शहरात कडकडीत बंद पाडून निषेध व्यक्त केला होता. तसेच जिल्हा पोलीस प्रमुख व महसूल विभागात संतोष गुप्ता यांच्यावर मनात द्वेषाने खोटा गुन्हा दाखल करण्यात आला असल्याने निवेदन देण्यात आले होते. वरील घटनेची सखोल चौकशी करून खऱ्या गुन्हेगाराला पकडून संतोष गुप्ता यांना दोषमुक्त करावे अशी मागणी करण्यात आली होती. त्यामुळे नांदगाव तालुक्यात प्रशासनाच्या विरोधात तीव्र असंतोष निर्माण झालाय. ही बाब लक्षात घेऊन नांदगाव तालुक्याचे विद्यमान आमदार सुहास अण्णा कांदे यांनी विधानसभेच्या अधिवेशनात लक्षवेधी सूचना मांडून संतोष गुप्ता यांना दोषमुक्त करण्याची मागणी केली. लोकशाही न्यूज चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
त्यांना ज्या व्यक्तीने ती गांजाची पिशवी ठेवली असेल त्या व्यक्तीला पोलिसांनी शोधावं आणि त्याला त्याच्यावर गुन्हा दाखल करावा आणि संतोष अण्णा गुप्ताला न्याय द्यावा, अशी गृह खात्याला आणि सरकारला आपल्या माध्यमातून मी विनंती करतो. धन्यवाद अध्यक्ष.